कसल त्याची जमीन, राहील त्याचं घर याप्रमाणे वर्षानुवर्षे भोगवटादार असणाऱ्या राठोड कुटुंबाला न्याय द्या या मागणीसाठी झेडपी प्रवेशद्वारावर युवक जिल्हाध्यक्ष विशाल भाऊ कांबळे यांचे धरणे आंदोलन. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे.
चळवळ धार्मिक काम करायला कोण मागत नाही सर, आणि निर्व्यसनी तर भेटणं अवघड आहे.
जय भीम. मी Vishal Kamble, Republican Party of इंडियाचा युवक जिल्हाध्यक्ष म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये काम करत अस करत आहे. आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय संजय तात्या गाडे, तसेच जिल्हा महासचिव सुहासजी मोरे, पश्चिम महाराष्ट्राचे महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना समाजात घडणाऱ्या होणाऱ्या अन्याय अन्याय अत्याचाराविरोधात लढण्याचं काम आम्ही करत असतो. त्याचप्रमाणे आज मौजे फडतरवाडी, पोस्ट जिहे, तालुका सातारा या गावामध्ये हे आपण बघतोय राठोड कुटुंबीय आहे. राठोड कुटुंबीय यांच्या कुटुंबावरती अन्याय झाला असता त्यांनी आमच्याकडे धाव घेतली. त्यांचं नेमकं अन्यायाचं कारण असं होतं, ग्रामपंचायत फडतरवाडीतील ग्रामसेवकांकडून जो काय सावळा गोंधळ झालेला होता, ग्रामपंचायत दप्तरी इतराचीच नोंद कशी झाली हे त्यांनी आमच्या निदर्शनास आणून दिलं. त्या संदर्भात आम्ही सातारा पंचायत समितीचे बी डी ओ माननीय सतीश बुद्धे साहेब यांना त्यावेळेस निवेदन सादर केलं होतं. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की आम्ही याच्यावरती नक्कीच कारवाई करू, परंतु त्यांच्याकडून कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळं आम्ही आज जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय घुले साहेब यांच्याशी भेटून बेमुदत धरणे आंदोलनाचा आम्ही इशारा दिला होता.
अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी.
परंतु घुले साहेबांनी आमच्यासमोरच बी डी ओ साहेबांना तसं फोनवरून सांगितलं आणि सूचना दिल्यात की जो काय सावळा गोंधळ झालेला आहे आठाच्या उतार्यामध्ये राठोड कुटुंबियांचं नाव तिथं मालकी हक्कामध्ये लाग लावण्यात यावं आणि बुद्धे साहेबांनी सुद्धा तसा त्यांना शब्द दिलेला आहे की जो काय कायद्यानुसार जे काय करता येईल आम्हाला ते आम्ही करून घेऊ आणि राठोड कुटुंबियावरती जो अन्याय झाला आहे त्याच्यामध्ये नक्कीच न्याय देण्याचं काम करून देऊ. त्यामुळं आज अखेर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करणार असा इशारा दिला होता, मात्र ते धरणे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहोत असं आपणास ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
शासनाच्या नियमानुसार कसल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर. मात्र ज्यांना काहीच नाही त्यांनी नेमकं काय करायचं हा प्रश्न अधोरेखित होतो, नाही का? म्हणजे राहील त्याचं घर, कसल त्याची जमीन, नसेल त्याला काय? मात्र काही लोक सातारा जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून वास्तव्यास आहेत, आता हे राठोड कुटुंब आपल्यासोबत आहे. यांनी एका वयोवृद्ध महिलेचा सांभाळ केला होता, तिच्या घराचा सांभाळ केला होता, कर भरला होता, आठाच्या उतार्याला तशी नोंद आहे, भोगवटदार म्हणून यांची नोंद आहे. मात्र त्या महिलेचा मृत्यू झाल्यानंतर तिचा अचानकच नवरा तयार होतो आणि ग्रामसेवकाशी चर्चा करून त्या घराच्या आठाच्या उताराची नोंद स्वतःच्या नावे करून घेतो. खरं म्हणजे कायद्याला धरून बाबा असं म्हणता येणार नाही, कारण या लोकांनी त्या घरात रहिवास केलेला आहे, यांनी काही कर भरलेला आहे, त्या कराच्या ग्रामपंचायतच्या पावत्या त्यांच्याकडे आहेत, कराच्या त्यांच्याकडे पावत्या आहेत म्हणून भोगवटदार त्यांचं नाव लावलेलं आहे. मग भोगवटदाराला महत्व द्यायचं का अचानकच एखादा नातेवाईक तयार होईल त्याला महत्व द्यायचं, याचा सुद्धा साधक विचार ग्रामसेवकांकडून होणं गरजेचं आहे. आणि तो झाला नसल्यामुळे हा सावळा गोंधळ झाला. बरं, युवक जिल्हाध्यक्ष विशाल भाऊंनी पंचायत समितीचे सातारा बीडीओ सतीश मुद्दे साहेबांना तसा पत्र व्यवहार केला होता. मुद्दे साहेब म्हणले मी लक्ष घालतो, करून घेतो म्हणून, मात्र तरी सुद्धा त्याच्यावरती अंमलबजावणी व्यवस्थित झालेली नाही. म्हणून नाविलाजानं युवक आघाडीनं आज जिल्हा जिल्हा परिषदेच्या मुख्य द्वारापाशी बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली. नेहमीच्या पद्धतीनं सातारा गोपनीय विभागाचे पोलीस ज्यांचं नेहमी सहकार्य असतं, जे दुवा साधण्याचं काम करतात, अधिकारी आणि आंदोलकांच्या मध्ये चर्चा घडवून येण्याचं काम करतात, ते सातारा जिल्ह्यातल्या गोपनीय विभागाच्या पोलिसांनी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कर्तव्यदक्ष सन्माननीय घुले साहेबांशी गाठभेट घालून दिली आणि घुले साहेबांनी प्रत्यक्ष आमच्या समोर बीडीओंना फोन लावून सांगितलं की या गोष्टीची खातरजमा करा आणि कायदेशीर बाबी पूर्ण करून योग्य त्या लोकांना न्याय द्या. तसं बीडीओ साहेबांनी कबूल केलं. त्यामुळं विशालभाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हा परिषदेबाहेर आज रोजीपासून सुरू केलं होतं बेमुदत धरणे आंदोलन हे तात्पुरतं स्थगित करण्यात येतं. हे पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांत कांबळे यांच्या साक्षीनं आणि उपस्थित पीडित राठोड कुटुंबियांच्या समोर आपल्याला शाश्वत करतो. मात्र या कुटुंबाला जर भविष्यात न्याय मिळाला नाही तर पुन्हा एकदा हे आंदोलन आम्हाला तीव्र करावं लागेल. याची दखल ग्रामसेवकापासून गटविकास अधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांपासून ग्रामपंचायतच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिवने घ्यावी अशी विनंती करतो.
जिल्हा परिषद.
थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.